नमस्कार, Shital Home kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर इथे मी मस्त हिरव्या मुंगाच्या धिरडे तयार केलेले आहे. चला तर हे धिरडे आपण कशा प्रकारे तयार केले आहे बघूया. चला तर या रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे घेतले आहे हिरवे मूग, ते पण मोड आलेले. हे मूग मी घरीच तयार केलेले आहे. चला तर इथे मी हिरवे मिरच्या, आलं, लसूण आणि अर्धा चमच जिरे इतकं घेतलेलं आहे. चला तर नंतर यामध्ये मी कोथिंबीर पण यूज करणार आहे. चला तर एका मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे मी हिरवे मूग. अगदी थोडेसे मी यामध्ये मूग टाकते. त्यानंतर इथे मी दोन ते तीन मिरची घेतलेले आहे. त्यानंतर इथे लसणाच्या पाकळ्या आणि आलं घेतलेलं आहे आणि अगदी अर्धा चम्मच इतकं जिरं. त्यानंतर इथे आपण टाकून देऊ थोडंसं कोथिंबीर आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे आपण सर्व मिक्सरला वाटून घेऊया. चला तर मिक्सरला वाटू. चला तर हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. बाकीचे मोड आलेले मूग याचं आपण परत पूर्ण वाटून घेऊया. चला तर हे पण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण याला दोन्ही मिक्स करून घेऊया. चला तर छान अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. चला तर इथे मी डोसा गरम करायला ठेवलेला आहे आणि यावरती अगदी थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी टाकून टिश्यू पेपरने पुसून घेते, जेणेकरून धिरडे चिटकणार नाही. चला तर यावरती अशा प्रकारे मी धिरडे टाकूया. अगदी हलक्या हाताने इथे आपल्याला पसरून घ्यायचे आहे. मुंगाच्या डाळीचे धिरडे हे शरीरासाठी अतिशय मस्त पौष्टिक असते. चला तर इथे आपलं टाकून झालेलं आहे. चला तर यावरती मी एक चम्मच तेल सोडते आणि अशा प्रकारे पसरून घेते.
याला एखाद मिनिट असंच शिजवून देऊया. चला तर याला पलटून घेऊया. दोन्ही बाजूने छान शिजवूया. चला तर इथे आपले मस्त धिरडे तयार झालेले आहे. बघू शकता अतिशय मस्त असे आपले धिरडे तयार झालेले आहे. चला तर इथे मस्त आपण दह्यासोबत सर्व करूया. मोड आलेले मुंगाच्या डाळीचे धिरडे हे आपल्यासाठी अतिशय पौष्टिक असतात. चला तर अशाच मस्त रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करत राहा.